पंतप्रधान नरेंद्र मोदींनी यवतमाळ दौऱ्याच्या माध्यमातून लोकसभेचं रणशिंग फुंकले. विदर्भात भाजपची ताकद वाढवण्यासाठी हा दौरा महत्वाचा आहे. मात्र एकीकडे पंतप्रधान मोदींचा दौऱ्याच्या चर्चा सुरू असताना माध्यमांमध्ये मात्र एक वेगळी चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे भावना गवळींचा यवतमाळ लोकसभेसाठी पत्ता कट झाल्याची. त्याचं कारण म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या स्वागतासाठी यवतमाळमध्ये महायुतीकडून अनेक बॅनर लावण्यात आले. त्याचबरोबर मोदी यांच्या स्वागतासाठी महायुतीकडून वर्तमानपत्रात देखील जाहिराती देण्यात आल्या. मात्र दोन्हीकडून शिंदेंच्या खासदार भावना गवळी यांचे फोटो गायब असल्याचं समोर आलं. त्याचवेळी या जाहिरातीत पालकमंत्री संजय राठोड यांच्यासह महायुतीच्या सर्व आमदारांचे फोटो मात्र होते. त्यामुळे केवळ भावना गवळी यांचाच फोटो नसल्याने भावना गवळी यांचा लोकसभेसाठी पत्ता कट करण्यात आल्याचं बोललं जातंय. या सगळ्यांमध्ये मेरी झांसी नहीं दूंगी असं म्हणत यवतमाळ लोकसभेत आपणच उमेदवार असणार असा दावा भावना गवळी करतायत. हे झालं एक उदाहरण. यासोबतच काही दिवसांपूर्वी भाजपने केलेल्या एका सर्वेक्षणानुसार शिंदे गटाच्या चार ते पाच विद्यमान खासदारांबाबत मतदारसंघामध्ये नाराजी असल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे भाजप या ठिकाणी उमेदवार बदलण्यासाठी शिंदे गटावर दबाव निर्माण करू शकतोय. त्यामुळे आता शिंदेच्या बंडावेळी शिंदेंना साथ देणाऱ्या भावना गवळींप्रमाणेच इतरही काही खासदारांच्या यंदाच्या लोकसभेत पत्ता कट केला जाऊ शकतोय. मात्र हे खासदार नेमके कोण असू शकतात आणि या खासदारांचा पत्ता कट होऊ शकतो असं का म्हटलं जातंय, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. यामध्ये पहिलं नाव येतं ते अर्थात भावना गवळी यांचं. जानेवारी महिन्यात भावना गवळी यांना त्यांच्या संस्थेतील एका प्रकरणात सहकार खात्याकडून नोटीस आली होती. केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार असताना भावना गवळींना आलेली ही नोटीस चर्चेचा विषय ठरली होती. त्याचबरोबर भावना गवळी यांच्या विरोधात मतदारसंघामध्ये नाराजी असून यवतमाळमध्ये उमेदवार बदलण्याच्या सूचना देखील भाजपकडून शिंदेंना देण्यात आल्याच्या चर्चा या काळात झाल्या होत्या. त्यानंतर पुन्हा महायुतीच्या मेळाव्यात अजित पवार गटाचे आमदार इंद्रनील नाईक यांनी भावना गवळींच्या मतदारसंघात बंजारा समाजाचा उमेदवार देण्याची मागणी केली होती. ही मागणी करून अजित पवार गटाने अप्रत्यक्षपणे भावना गवळींच्या उमेदवारीलाच विरोध केला होता. मात्र इकडे शिंदेंना देखील आपला मतदारसंघ सोडायचा नाहीये. त्यामुळेच आता शिंदेंनी भावना गवळी यांच्याऐवजी बंजारा समाजाचे नेते संजय राठोड यांना यवतमाळमधून उमेदवारी देण्यासाठी तयारी सुरू केल्याचं बोललं जातंय. एकूणच आता ज्या उमेदवारीच्या अपेक्षेने भावना गवळींनी एकनाथ शिंदेंना बंडावेळी साथ दिली होती, आता त्याच उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याने भावना गवळी अडचणीत सापडल्याचं पाहायला मिळतंय. दुसरं नाव आहे ते म्हणजे धैर्यशील माने यांचं. कोल्हापूरमध्ये संजय मंडलिक आणि हातकणंगलेमध्ये धैर्यशील माने हे शिंदे गटाचे खासदार आहेत. माध्यमांमध्ये असलेल्या चर्चांनुसार ठाकरेंना सोडून शिंदेंची साथ देत असताना खासदार मंडलिक व धैर्यशील माने यांनाच लोकसभेची उमेदवारी देण्याचा शब्द देण्यात आला होता. पण भाजपने दोन पैकी एका जागेवर दावा करण्यास सुरुवात केल्याने आता दोघांपैकी एका खासदाराला उमेदवारी नाकारली जाऊ शकते आणि त्याला कारण दिलं जाऊ शकतं ते म्हणजे दोन्ही खासदारांविषयी मतदारसंघात नाराजी असल्याचा सर्वेक्षणाचा अहवाल. त्याचमुळे उमेदवारीवरून संभ्रम निर्माण झाल्यानंतर मंडलिकांनी थेट अमित शहांची भेट घेत शिंदे गटात प्रवेश करताना दिलेल्या आश्वासनाची आठवण करून दिली असं सांगितलं जातंय. यावेळी अमित शहांनी मंडलिकांना कोल्हापूरमधून उमेदवारी निश्चित असल्याचं सांगताच मंडलिकांनी प्रचारास सुरुवात केली. मंडलिकांना कोल्हापूरमधून संधी देण्यामागे भाजपची दुसरी एक रणनीती आहे, ती म्हणजे महाविकास आघाडीकडून कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराजांना तिकीट दिलं जाऊ शकतंय.
असं झाल्यास कोल्हापूरमध्ये महायुतीच्या उमेदवाराच्या पराभवाची शक्यता वाढते. त्यामुळेच भाजपने पराभवाच्या भीतीने कोल्हापूरची जागा शिंदे गटासाठी सोडल्याचं बोललं जात आहे. तर इकडे हातकणंगलेतून भाजपचे आमदार प्रकाश आवाडे किंवा त्यांचे सुपुत्र राहुल आवाडे यांना उमेदवारी मिळण्याचे चिन्ह असून आवाडेंनी प्रचार सुरुवात केल्याने धैर्यशील मानेंच्या अडचणी वाढल्यात. त्यामुळे शिंदेंना कमी जागा मिळण्याची जी चर्चा आहे त्यात स्टँडिंग खासदारांपैकी धैर्यशील मानेंचा पत्ता कट होऊ शकतोय. पुढचं नाव आहे गजानन कीर्तिकर यांचं. गजानन कीर्तिकर हे उत्तर पश्चिम मुंबईतून निवडून आलेत. शिंदेंनी बंड केल्यानंतर सुरुवातीला गेलेल्या बारा खासदारांमध्ये कीर्तिकर नव्हते. ते दोन तीन महिन्यांनी शिंदे गटात गेले आणि शिंदेंचं बळ तेरा खासदारांचं झालं. सध्या जागा वाटपाची चर्चा चालू झाल्यानंतर शिंदेंना बारा जागा मिळतील अशी बातमी बाहेर आली आणि आम्ही भाजपच्या दावणीला बांधलेलो नाही, तेरा खासदारांचं रक्षण करणं हे शिंदेंचं काम आहे असं म्हणत त्यांनी लोकसभेची दावेदारी केली. मात्र सध्या कीर्तिकरांचं वय हे ऐंशी वर्ष असून या मतदारसंघात शिंदे गटापेक्षा भाजपची ताकद जास्त आहे. या लोकसभा मतदारसंघात तीन आमदार ठाकरे गटाचे आहेत तर तीन भाजपचे आहेत. त्यातच ठाकरे गटाकडून गजानन कीर्तिकरांचे चिरंजीव अमोल कीर्तिकरांना तिकीट दिलं जाणार आहे. अशावेळी निवडणुकीत पिता पुत्रांच्यात संघर्ष झाल्यास गजानन कीर्तिकरांकडून आपल्या मुलाला हरवण्यासाठी तितकी ताकद लावली जाणार नाही हे कारण समोर केलं जात आहे. त्याचबरोबर कीर्तिकरांचं वय आणि मतदारसंघातील शिंदे गटाची ताकद अशी प्रमुख कारणं पुढे करत या मतदारसंघावरती भाजपकडून दावा केला जाऊ शकतोय. त्यामुळे यंदा गजानन कीर्तिकरांना लोकसभेसाठी उमेदवार मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यानंतर पुढचं नाव आहे ते shrirang barne यांचं. shrirang barne हे मावळमधून खासदार आहेत. मागच्या निवडणुकीत अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवारांचा पराभव करून बारणे हे जायंट किलर ठरले होते. सध्या देखील या मतदारसंघातून मलाच उमेदवारी मिळणार, महायुतीचा उमेदवार मीच असा दावा त्यांनी केला. पण गेल्या लोकसभेला झालेल्या पार्थ पवारांच्या पराभवाचा वचपा भरून काढण्यासाठी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मावळवर दावा केलाय. त्यापूर्वी मावळचे अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके यांनी मावळची जागा राष्ट्रवादीलाच मिळाली पाहिजे असा हट्ट धरला होता. तर पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांनी देखील मावळमधून पार्थ पवारांना उमेदवारी मिळावी अशी मागणी केली होती. त्यामुळे जर अजित पवार गट आपल्या मागणीवर ठाम राहिला तर shrirang barne यांचा पत्ता यंदा कट होऊ शकतोय. परंतु या मतदारसंघात बारणेची ताकद पाहता त्यांनी उमेदवारी न देणं शिंदेंना अडचणीचं ठरू शकतंय. पुढचं नाव आहे सदाशिव लोखंडे यांचं. एस सी राखीव असलेल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघात सदाशिव लोखंडे हे खासदार आहेत. मात्र असं असताना देखील भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी काही दिवसांपूर्वी शिर्डी लोकसभा मतदारसंघात कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्यासाठी दौरा केला होता. यावरून शिर्डीच्या जागेसाठी भाजप आग्रही असल्याचं स्पष्ट झालं होतं. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सातही विधानसभा मतदारसंघात एकही शिंदे गटाचा आमदार नसल्याने भाजपने शिर्डीवर दावा करण्यास सुरुवात केली. यासोबतच भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी अहमदनगर जिल्ह्यातील दोन्ही जागा भाजप मोठ्या मताधिक्याने जिंकेल असा विश्वास बोलून दाखवला होता. त्यावरून सदाशिव लोखंडे यांना देखील यंदा घरी बसवलं जाण्याचे चिन्ह आहेत. आता यानंतरचं नाव आहे हेमंत गोडसे यांचं. शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे नाशिकमधून निवडून आलेत. मात्र नाशिकच्या जागेवर अजित पवार गटाने दावा करण्यास सुरुवात केली. पण आता शिंदे गटाने देखील हा मतदारसंघ आपल्याकडेच ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. हेमंत गोडसे यांच्या विरोधात पक्षात त्याचबरोबर मतदारसंघामध्ये नाराजी असल्याच्या चर्चा मध्यंतरी झाल्या होत्या.
याला पर्याय म्हणून शिंदे गटाने आता हेमंत गोडसे यांच्याऐवजी दुसऱ्या उमेदवाराचा शोध सुरू केला. या दरम्यान हेमंत गोडसे हे ठाकरे गटात परतणार असल्याच्या बातम्या देखील येऊ लागल्यात. ठाकरे गटाचे नाशिकचे नेते सुधाकर बडगुजर यांनी हेमंत गोडसे हे मागील काही दिवसांपासून मिलिंद नार्वेकरांना भेटत असल्याचा दावा केलाय. त्यामुळे आता शिंदे गटाकडून लोकसभेसाठी तिकीट नाकारलं जाण्याची शक्यता निर्माण झाल्यानेच हेमंत गोडसेंनी ठाकरेंकडे परतण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा सध्या सुरू आहे. शेवटचं नाव आहे राजेंद्र गावित यांचं. पालघरचे नेते आणि माजी आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांच्या स्मृती दिनाच्या कार्यक्रमात पालघर लोकसभा तसेच चार विधानसभा निवडून देणं हीच सावरा यांना श्रद्धांजली ठरेल असा दावा भाजप नेत्यांनी केला होता आणि पालघरच्या उमेदवारीबाबत भाजप आग्रही असल्याचं स्पष्ट झालं होतं. या मतदारसंघात शिंदे गटाची ताकद असताना देखील भाजप पूर्वापार आपल्याकडे असलेला मतदारसंघ ताब्यात घेण्यासाठी सरसावलाय. त्यामुळे भाजपकडून राज्याचे दिवंगत आदिवासी मंत्री विष्णू सावरा यांचे चिरंजीव डॉक्टर हेमंत सावरा, त्याचबरोबर नुकतेच भाजपमध्ये प्रवेश केलेले माजी आमदार विलास तरे यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे राजेंद्र गावित यांना देखील यंदा लोकसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता कमीच आहे. एकूणच येत्या लोकसभा निवडणुकांचा अंदाज घेऊन यातले बरेच खासदार पुन्हा आपल्यालाच तिकीट मिळावं या अपेक्षेने शिंदेंना बंडावेळी साथ दिली होती. आधी शिंदे भाजप आणि आता अजित पवार महायुतीत आल्याने तिकिटाचं काय होणार या इन्सिक्युरिटीत असलेले यातले बरेच नेते आधीच मलाच उमेदवारी मिळणार असा हट्ट धरून बसलेत, पण आता त्यांचा पत्ता कट होणार असं सांगितलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, शिंदेंच्या कोणत्या खासदारांचा पत्ता कट होईल, कोणाला उमेदवारी मिळणार? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.